Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. मित्र हो, नेहमी आपलं लाईव्ह संध्याकाळी 7 वाजता सुरू होतं. आज 7:30ला मी तुमच्यासमोर आलो आहे. याचं कारण जाणून घ्यायची उत्सुकता तुम्हाला असणार. याचं कारण फार मोठं नाही आहे. इंटरनेटने काहीतरी गडबड केली आणि ते ठीकठाक करायला थोडा वेळ लागला, म्हणून हा अर्धा तासाचा उशीर. उशिरा आल्याबद्दल क्षमस्व. उशिरा आलो आहे, पण 7 वाजता ज्या जोशात बोलतो त्याच जोशात बोलणार आहे, एवढी खात्री बाळगा. दुसरं मला तुम्हाला सांगायचं आहे, कालच्या आपल्या व्हिडिओला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद. पण हल्ली आपले व्हिडिओ जे आहेत ते चोरले जाण्याचा प्रकार वाढलेला आहे. म्हणजे आपला व्हिडिओ तसाच तसा डाउनलोड करतात काही तरुण मुलं आणि तो एडिट करून त्यावर स्वतःची कॉमेंट्री चालवून माझा फोटो वापरून वापरतात. हे अगदी चुकीचं आहे. मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही तरुण आहात, मला माहिती आहे. मागे मी 2 मुलांची अशा प्रकारची यूट्यूब चॅनल बंद करायला लावली होती. कॉपीराईट आहे या व्हिडिओवर माझा. यूट्यूबकडे कॉपीराईटचा कायदा आहे. तुम्ही अशा प्रकारे माझा कंटेंट जर चोराल तर ते कायद्याच्या कक्षेत येतं, कायद्याच्या चौकटीत ते बसत नाही. तुमच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. पहिली गोष्ट म्हणजे मी यूट्यूबकडे तक्रार करू शकतो. मला हे माहिती आहे की तुम्ही वेगवेगळ्या नावाने या चोऱ्या करता, कधी व्हायरल म्हणता, कधी काही म्हणता. कालचा माझा व्हिडिओ तसाच्या तसा माझ्या थंबनेल सकट चोरलेला आहे. त्याची तक्रार मी केलेली आहे यूट्यूबकडे. ते यूट्यूब काय असेल ती कारवाई करेल, पण हे योग्य नाही हे मी तुम्हाला सांगतोय. मी बोलतो त्याच्यावर माझा हक्क आहे, माझा कॉपीराईट आहे पत्रकार म्हणून, असा तुम्हाला चोरता येणार नाही. मी कायदेशीर कारवाई करीन एवढाच इशारा तुम्हाला देतो. त्यापूर्वीच तुम्ही सावध व्हा. मित्र, एवढं सगळं सांगितल्यावर पुन्हा एकदा आजच्या विषयाकडे वळतो. आजचा विषय आहे पुन्हा एकदा कुणाल कामरा. काल कुणाल कामराचं जे प्रकरण झालं त्याचा सविस्तर आढावा मी घेतला होता, त्यावर तुम्ही प्रतिक्रिया मोठ्या संख्येने दिल्यात. आज कुणाल कामराने चक्क महाराष्ट्र सरकारला आणि पोलिसांनाच आवाज दिलेला आहे.
महाराष्ट्र सरकारला त्याने आपली भूमिका स्पष्ट करत आव्हान दिलेलं आहे आणि स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मी माफी मागणार नाही. मी माफी कशासाठी मागू असं तो विचारतोय. तो म्हणतो, मी जे बोललो किंवा मी जे गाण्यात म्हटलं गद्दार वगैरे, ते सगळं आत्ता उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार पूर्वी बोललेले आहेत. अजित पवारांचं शिंदेना गद्दार म्हणतानाचा व्हिडिओ जुना आहे, पण तो सोशल मीडियावर कालपासून व्हायरल झालेला आहे. तेव्हा अजित पवार जे बोलले तेच मी माझ्या गाण्यात बोललो, गद्दार वगैरे, शिंदेंचं नावही नाही घेतलेलं. त्यामुळे जर अजित पवारांना ते बोलण्याची परवानगी असेल तर मला काय नाही असं तो जणू विचारतोय आणि माफी मागायला नकार देतोय. पुढे तो असं स्पष्टपणे सरकारला सांगतोय, मी या हिंसक जमावाला घाबरत नाही. I will not be hiding under my bed waiting for this to die down. हे शांत व्हावं म्हणून मी थांबलोय, मी कुठेही लपलेलो नाही. आज NDTVला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी आपण पॉंडिचेरीला आहो हेही जाहीर केलेलं आहे. आपल्याला शेकडो फोन येत आहेत शिवसैनिकांचे, धमक्यांचे, असंही तो सांगतोय. पण एक गोष्ट मान्य करायला पाहिजे, कुणाल कामरा अजिबात घाबरलेला नाही. तो ठामपणे उभा आहे, मी माफी मागणार नाही असं सांगतोय. आणि तो हेही सांगतोय सरकारला की आविष्कार स्वातंत्र्याचा अधिकार मला आहे. काही राजकारण्यांना माझे विनोद आवडले नाहीत म्हणून माझा हा अधिकार कोणी काढून घेऊ शकत नाही हे लक्षात घ्या. तो अधिकार मला घटनेने दिलेला आहे. पोलिसांची सहकार्य करायला मी तयार आहे. पोलिसांनी मला जर समन्स पाठवलं तर मी मुंबईत येऊन त्यांच्या पुढे हजर होईन. पण हिंसा करणाऱ्या, गुंडगिरी करणाऱ्यांवरही तेवढीच कडक कारवाई व्हावी अशी माझी इच्छा आहे. स्पष्टपणे कुणाल कामरांनी सरकारला सुनावलेलं आहे. काल मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत भाषण करून कुणाल कामराला दम दिला होता की माफी मागा वगैरे, आणि शिंदे हे मोठे नेते आहेत. मला मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे, कालही मी बोललो होतो, वैताग येतो रोज रोज बोलायला, पण मला आठवण द्यायची आहे त्यांना की शिंदे कोण आहेत किंवा तुम्ही कोण आहात किंवा अजित पवार कोण आहेत. तुम्ही आजचे राजकारणी आहात, तुम्ही काय राष्ट्रपुरुष आहात का की राष्ट्रपुरुषाचा अपमान केला वगैरे? तुम्ही आजच्या काळातले तडजोडवादी किरकोळ राजकारणी आहात तुम्ही सर्व. तुमच्यावर टीकाही होणार. तुम्ही काल जे म्हणालात, कुणाल कामराला दम दिलात की आम्ही तुझ्यावर खटला घालू वगैरे, तो घाला तुम्ही. आज जी कलमं लावलेली आहेत पोलिसांनी कुणाल कामराच्या विरुद्ध आणि गुंडगिरी करणाऱ्या शिवसैनिकांविरुद्ध, त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगतो. पण ही कलमं किती हास्यास्पद आहेत, कोर्टामध्ये अजिबात टिकणार नाहीत हे लक्षात घ्या.
कुणाल कामराविरुद्ध पहिलं कलम जे लावलेलं आहे ते 353, 353 1, 2 आणि ब. हे काय कलम आहे? या कलमामध्ये असलेलं आहे की सार्वजनिकरित्या काही कुरापत काढण्याचा प्रयत्न या माणसाने केलेला आहे. Statements conducing to public mischief or report containing false information. काय खोटी माहिती दिली कुणाल कामरानी? तो फक्त गद्दार म्हणालेला आहे, तेव्हा हे कलम कोर्टात टिकणार नाही. दुसरं कलम पोलिसांनी जे लावलेलं आहे ते अब्रुनुकसानीचं आहे, बेअदबीचं आहे. कोणाची बेअदबी त्यांनी केलेलं आहे? शिंदेना अख्खा महाराष्ट्र गद्दार म्हणतोय. प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी, विरोधी पक्षाच्या नेत्यांनी त्यांना गद्दार म्हटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये डिफेमेशन येतंय कुठे? वाटेल ती कलमं लावून तुम्ही त्याला पोलिसांपुढे आणू शकाल, काहीतरी भंपकपणा करून त्याला अटकही कराल कदाचित तो मुंबई आला अशी मला भीती वाटते. पण तो अटकेला घाबरत नाही, तो माफी मागणार नाही, तो पोलिसांसमोर जबानी देईल, योग्य वेळी मुंबईत येईल. तो शिवसैनिकांच्या धमक्यांना सुद्धा घाबरत नाही. हॅट्स ऑफ, सलाम कुणाल कामरा. आणि कुणाल कामरा त्यांनीच सांगितलेलं आहे तो पॉंडेचेरीत आहे. आज नाही आहे तो पॉंडेचेरीत, तो 3-4 वर्षापूर्वी शिफ्ट झाला आहे मुंबईतून आणि पॉंडेचेरीत गेलेला आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा तो पळून वगैरे गेलेला नाही आहे. तो अजिबात या पुचाट डरपोक शिवसैनिकांना आणि मुंबईच्या राजकीयदृष्ट्या कॉम्प्रोमाइज झालेल्या पोलिसांना घाबरत नाही आहे आणि त्याहून जास्त सरकारला घाबरत नाही आहे. मी माफी मागणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. कामरावर जी कलम घातली आहे त्याच्या तुलनेमध्ये ज्यांनी तोडफोड केली, राहुल कनाल, जे शिंदे सेनेचे नेते आहेत, त्यांना मी नेता म्हणायला तयार नाही, कार्यकर्ता म्हणायला नाही. राहुल कनाल हा एक फिक्सर आहे, हा एक दलाल आहे. तो आधी आदित्य ठाकरेंबरोबर होता, आदित्य ठाकरेंना सोडून आता तो एकनाथ शिंदेबरोबर गेला, कारण तिथे त्याला आपला फायदा दिसतोय, स्वाभाविक आहे. असे दलाल जे असतात तर जिथे स्वार्थ आहे, जिथे सत्ता आहे तिथेच जातात. हा राहुल कनाल तिथे गेला होता आपली निष्ठा सिद्ध करायला आणि त्यांनी सगळं ही तोडफोड काही लोकांच्या मदतीने केलेली आहे. त्यांच्यावर गुन्हे घातलेले आहेत पोलिसांनी. कलम 132, कलम 132 आहे एखाद्यावर हल्ला करणं किंवा एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला आपलं कर्तव्य बजावण्यापासून परावृत्त करणं. त्यानंतर 189 2 आणि 3 म्हणजे अनलॉफुल असेंब्ली, बेकायदेशीररित्या जमाव जमा करणं. त्यानंतर 190, every member of unlawful assembly guilty of offence committed in prosecution of common object. त्यानंतर 351 आणि 351(2) क्रिमिनल इंटिमिडेशन.
त्यानंतर 191(2) रायटिंग, दंगलीचा पण गुन्हा लावलेला आहे. या सगळ्याला 2 वर्ष तुरुंगवासाची आणि दंडाची शिक्षा आहे. याशिवाय 324 5 6 हे कलमसुद्धा लावलेलं आहे, जे आहे मिसचीफ पनिशमेंट यामध्ये आहे 6 महिन्याची. 223 कलम लावलेलं आहे, Disobedience to order duty by public servant, public सर्वंटचं न ऐकणं वगैरे, याच्यामध्ये सुद्धा 6 महिन्याची जेल आहे. अशी अनेक कलमं राहुल कनाल आणि त्यांच्या तथाकथित शिंदे सैनिकांना लावलेली आहेत. माझा मुद्दा असा आहे, या सगळ्यांना ताबडतोब बेल कसा मिळाला? सरकारी वकिलाने का आग्रह धरला नाही की यांना बेल देऊ नका, पोलीस कस्टडीत पाठवा, यांची चौकशी करायची आहे? किमान 2 दिवस 3 दिवस हे पोलीस कस्टडीत राहू शकले असते. सरकारी वकिलांनी अजिबात आग्रह धरलेला नाही. याचा अर्थ पोलीस आणि सरकारचं संगनमत आहे की हे हल्लेखोर सत्ताधारी असल्यामुळे यांना फार दिवस अडकवू नका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांना सोडून द्या. तेव्हा अशा प्रकारे फडणवीस सरकार वागतंय. मला काय आश्चर्य वाटत नाही. मला तर उलट माझे जे जुने अनुभव आहेत 1990 पासून, त्याच अनुभवांचीही पुनरावृत्ती वाटते. आमच्यावर हल्ले केले शिवसेनेनी, ओरिजिनल शिवसेनेने हल्ले केले महानगरवर, IBN लोकमतवर. त्यावेळेलाही पोलीस असेच वागत होते. मला आश्चर्य वाटत नाही. ते सरकारशी कॉम्प्रोमाइज झाले होते, शिवसैनिकांना आणि बाळासाहेब ठाकरेंना घाबरत होते आणि असेच वागत होते. फक्त काय आहे, आता शिवसेना फुटलेली आहे, एकनाथ शिंदे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे. आता उद्धव ठाकरेंचे लोक कुणाल कामराचं समर्थन करतायत. काल मला एका दोघांनी प्रश्न विचारले, मुंबई तकला माझी मुलाखत झाली, त्याच्यामध्येही प्रश्न विचारले, तुमचं काय मत आहे? म्हटलं मला गंमत वाटते. याचं कारण आज उद्धव ठाकरेंची बाजू बदललेली आहे, त्यांची भूमिका बदललेली आहे. पूर्वी त्यांनीही वृत्तपत्रांच्या कार्यालयावर हल्ले करणं, टेलिव्हिजन चॅनल्सवर हल्ले करणं, आणखीन कोणाला दम देणं, कोणाला काळं फासणं याचं समर्थन केलं होतं. आज ते सत्तेत नसल्यामुळे कुणाल कामराचं समर्थन करतायत. पण हा नैतिक अधिकार त्यांना तेव्हाच प्राप्त होईल जेव्हा ते जुन्या हल्ल्यांबद्दल माफी मागतील. मागणार आहेत का संजय राऊत आणि उद्धव ठाकरे? महानगरवर जो हल्ला केला त्याबद्दल माफी मागणार आहेत का? IBN लोकमतवर जो हल्ला केला त्याबद्दल माफी मागणार आहेत का? हिंदी पत्रकार संघाच्या कार्यक्रमात माझ्यावर जो हल्ला केला त्याबद्दल माफी मागणार आहेत का? मला माहीत नाही. लोकांना हे बरोबर समजतं, हा पक्षपातीपणा लोकांना बरोबर समजतं. त्यामुळे अशा प्रकारे राजकीय गडबड करून आपण भूमिका बदलली तरी लोकांना समजणार नाही असं उद्धव ठाकरेंनी समजू नये. अर्थात ते बदलले असतील, मनपरिवर्तन त्यांचं झालं असेल आणि त्यामुळे मतपरिवर्तन झालं असेल तर त्याचं स्वागतच आहे. त्यांचा आता हिंसेवर विश्वास नसेल, जे संजय राऊत सांगतायत हिंसा करणं योग्य नाही, हिंसा करणं योग्य नाही, खरंच त्यांना वाटत असेल संजय राऊतना हिंसा करणं योग्य नाही, तर मला खूप आनंद झालेला आहे. त्यांचं मतपरिवर्तन झालं असेल कदाचित आमच्यासारख्या लोकांच्या संपर्कात आल्यामुळे, तर ही भारतीय लोकशाहीच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. कारण शिवसेनेचं लोकशाहीकरण व्हावं हाच माझा पहिल्यापासून आग्रह होता. पण ते उद्या जर पुन्हा भाजपबरोबर गेले तर त्यांचं काय होणार, आजच्या भूमिकेचं काय होणार, हा प्रश्न राहतोच. असो, तो आपला मुद्दा नाही. आपला मुद्दा आहे की कुणाल कामरानी सरकारला आव्हान दिलेलं आहे आणि सरकारने कितीही डिंग्या मारल्या तरी कुणाल कामरा हटणार नाही. मला त्याचं कौतुक अशासाठी वाटतो की एक कॉमेडियन, एक विनोदवीर, एक कलावंत काय करू शकतो, सरकारला कसा अंगावर घेऊ शकतो, सगळी व्यवस्था, राजकीय व्यवस्था कशी हादरवू शकतो, याचं त्याने अगदी चपखल असं उदाहरण दिलेलं आहे. लक्षात घ्या, ही नागरिकाची ताकद आहे, ही कलावंताची ताकद आहे, ही लेखकाची ताकद आहे, ही आविष्कार स्वातंत्र्याची ताकद आहे. तुम्ही फक्त घाबरताय की नाही एवढंच सरकार आणि हे राजकीय गुंड पाहत असतात. तुम्ही घाबरला नाहीत तर ते दोन पावलं मागे होतील. जसे आमच्या काळामध्ये शिवसेनेने हल्ले केले पण आम्ही तडजोड केली नाही, केसेस चालल्या, सरकारचं सहकार्य नसल्यामुळे आणि पोलिसांचं सहकार्य नसल्यामुळे एकाही केसेसमध्ये हल्लेखोरांना शिक्षा झाली नाही. मी सांगतो, या केसमध्येही राहुल कनाल आणि हल्लेखोरांना काहीही शिक्षा होणार नाही. उलट कुणाल कामराला शिक्षा करण्याचे प्रयत्न सरकार करेल. सरकारने हे केलं तर सरकारची अधिक नाचक्की होईल. कालच्या प्रकारामुळे शिंदेंचं कोणी कौतुक करत नाही आहे, शिंदेंची पूर्णपणे नाचक्की झालेली आहे आणि शिंदे आपल्या पूर्वीच्या मार्गावर गेले असं सगळेजण म्हणतायत. एखादा हल्ला करून, 10 हल्ले करून एखाद्याचा विचार बदलतो असं अजूनही शिंदेंच्या शिवसेनेला वाटत असेल तर ते कालबाह्य झाले आहेत असं म्हटलं पाहिजे. जमाना बदललेला आहे, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आहे. तेव्हा तुम्ही असले हल्ले करून, असला रानटीपणा दाखवून कोणत्या युगात जगता आहात हा प्रश्न तुम्हाला लोक विचारतील. तुम्हाला त्याची पर्वा नाही का तुमच्या अवतीभोवती फक्त गुंडगिरी करणारेच लोक आहेत आणि मवालीपणा करून त्याला राजकारण म्हणणारे लोक आहेत. पण जनतेच्या मनात तुम्ही टिकणार नाही. तुमचं हे पैशाचं गद्दारीचं राजकारण फार काळ चालणार नाही, लक्षात घ्या मित्र. पण फक्त शिंदेनाच का दोष देऊ? मी तुम्हाला सांगतो, या देशामध्ये राजकारण्यांना, वेगवेगळ्या राज्यातल्या राजकारण्यांना, वेगवेगळ्या पक्षाच्या राजकारण्यांना विनोद अजिबात सहन होत नाही. तुम्हाला लक्षात असेल, 2-3 वर्षापूर्वी मुनव्वर फारुकी नावाचा एक असा स्टँडअप कॉमेडियन होता, त्याला मध्य प्रदेश पोलिसांनी अटक करून 37 दिवस काहीही कारण नसताना तुरुंगात डांबलं होतं. तो जिथे शो करत होता त्या कॉफी शॉपमध्ये हिंदुत्ववादी गुंड गेले. त्यांनी त्याला सांगितलं, तू हिंदू देवदेवतांची चेष्टा करतोयस. तो असं म्हणाला, मी सर्वांवर टीका करतो, मी फक्त हिंदूंवर टीका करत नाही किंवा मुसलमानांवर टीका करत नाही, उलट माझा प्रयत्न हिंदू मुस्लिम सामंजस्य व्हावा हा आहे. तेव्हा मी टीका करतो विनोदातून, ती सर्वांवर करतो, माझी भूमिका स्पष्ट आहे. पण त्यांनी काही ऐकून घेतलं नाही, तोडफोड केली, त्याचा शो बंद केला, त्याला 37 दिवस तुरुंगात ठेवलं विनाकारण. नंतर सुप्रीम कोर्टाने त्याची सुटका केली. हा देश आहे. कुणाल कामरा अजून जेलमध्ये गेलेला नाही, पण हा देश आहे. वरुण ग्रोव्हरला सुद्धा अनेक ठिकाणी दबावाला तोंड द्यावं लागलेलं आहे. गोव्यामध्ये त्याचा शो होणार होता, दबावाला तोंड द्यावं लागलेलं आहे. याशिवाय या आधीची गोष्ट 2016-17ची गोष्ट तुम्हाला सांगतो. किकू शारदा नावाचा एक कॉमेडियन आहे, तुम्हाला माहिती आहे. तो टेलिव्हिजनमध्ये अनेक कार्यक्रमामध्ये दिसतो, पॉप्युलर आहे. या किकू शारदाने हा जो राम रहीम जो आहे आता तुरुंगामध्ये, याची नक्कल केली एका शोमध्ये, म्हणून त्याला पोलिसांनी अटक केली, त्यालाही तुरुंगात पाठवला. हे लाजीरवाणा आहे. अशा प्रकारे या देशामध्ये विनोद करणाऱ्यांना अटक करणं, कॉमेडियन्सना अटक करणं, कलावंतांना अटक करणं, दहशत बसवणं, आणि हे गेल्या 10 वर्षात वाढलेलं आहे, लक्षात घ्या. मला या देशाची घटना या देशाच्या पंतप्रधानांवर टीका करण्याचा अधिकार देते. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तर बाजूलाच ठेवा, पंतप्रधानांवरही टीका करण्याचा अधिकार देते. ती टीका योग्य की अयोग्य हे न्यायालयाला ठरवून द्या. फडणवीसना किंवा शिंदेना किंवा अजित पवारांना तो अधिकार नाही. तुम्ही खटला घाला, तुम्ही खटला घाला, माझं हे अनेक वर्ष म्हणणं आहे. मला या देशाची घटना परमेश्वरावर टीका करण्याचाही अधिकार देते, हे लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हे स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, आविष्कार स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि जे फडणवीस म्हणतायत ना त्याच्यावर बंधन आहेत, चर्चेला या फडणवीस, जाहीर चर्चेला या, माझं म्हणणं आहे. कलम 19 काय आहे जे आविष्कार स्वातंत्र्य देतं, आणि 19 अ आहे जे असं सांगतं की तुमच्यावर काही बंधन, काय बंधन आहेत की तुमच्या बोलण्यामुळे, तुमच्या लिखाण्यामुळे समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेला धोका निर्माण होऊ शकत नाही.
हे मान्य आहे. कुणाच्याही लिखाणामुळे, बोलण्यामुळे समाजामध्ये दंगल होऊ नये, पण दंगल होईल अशी कल्पना करून खोट्या केसेस घालण्याचे प्रकार होतात, जे पूर्वी झालं, मुनव्वर फारुकीच्या बाबतीतही झालं, कुणाल कामराच्या बाबतीतही तेच होतंय. भारताच्या दृष्टीने भारत आता जागतिक शक्ती वगैरे बनणार आहे असं आपल्याला सांगितलं जातं गेल्या 10 वर्षामध्ये, बनू दे. पण जर जागतिक शक्तीतल्या राजकारण्यांना विनोदाची भीती वाटत असेल तर काय बोलायचं? तुम्ही विचार करा, मला विचारू नका. एक विनोद नाही तुम्हाला सहन होत. काय काय कशा प्रकारचा समाज आम्ही बनवतो आहोत. आणि मला बाहेर लोक जेव्हा म्हणतात करू नका ना विनोद, काय का करू नको विनोद? अरे मला माझ्या देशाच्या घटनेने अधिकार दिलेला आहे. तुम्हाला जनावराप्रमाणे जगायचं असेल खाली मुंडी घालून किंवा काय मुकी बिचारी कुणी आका वगैरे, तर तुम्ही जगू शकता. तुम्हाला पुंगीवाला आणि उंदरांची गोष्ट माहिती आहे ना? एक पुंगीवाला, त्याच्या पाठून सगळे उंदीर जातात, जुनी गोष्ट आहे. मोदी जर तुमच्यासाठी पुंगीवाला असतील आणि तुम्ही जर उंदीर बनणार असाल तर माझी काय हरकत नाही किंवा कुणाल कामराचीही काय हरकत नाही, पण आम्हाला पुंगीवाल्याच्या पाठी डोळे बंद करून जायला सांगू नका. या देशातल्या लेखक कलावंतांना, या देशातल्या ज्यांच्या जे जे वेगवेगळ्या प्रकारे आविष्कार करतात त्यांना ही गोष्ट तुम्ही सांगू नका. आणि आविष्कार स्वातंत्र्याच्या बाबतीत कोणतीही तडजोड नाही. मध्यंतरी सोलापूरमध्ये एका स्टँडअप कॉमेडियनला मारहाण करण्यात आली, कारण त्याने सुशीलकुमार शिंदेंचा नातू जो आता फिल्म इंडस्ट्रीमध्ये आलेला आहे त्याच्यावर काही विनोद केले म्हणून सुशीलकुमार शिंदेंच्या समर्थकांनी मारहाण केली अशा बातम्या आलेल्या आहेत. त्यांना पकडण्यात पण आलेलं आहे, त्यांच्यावर केस दाखल करण्यात आलेली आहे. सुशीलकुमार शिंदेंनी या प्रकाराचा निषेध केल्याचं मी कुठे वाचलेलं नाही. जर तुम्ही शिंदेंच्या गुंडगिरीचा निषेध करणार असाल, प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे, तर तुमच्या सोलापूरमध्ये झालेल्या या प्रकाराचा पण जाहीरपणे निषेध तुम्हाला करायला पाहिजे. तुमचा जो नातू आहे वीर पहाडिया मला वाटतं त्याचं नाव आहे, एक सिनेमा त्याचा आत्ता आलेला आहे जो बऱ्यापैकी चाललेला आहे, त्याच्यावर टीका केली त्या कॉमेडियननी म्हणून तुमचे लोक जाऊन, तुमचे समर्थक जाऊन त्यांना मारणार, हे कायद्याच्या राज्यात कुठेही बसत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, कुणाचंही राज्य असो, भाजपचं असो, काँग्रेसचं असो की कोणत्याही पक्षाचं, आम आदमी पक्षाचं असो, तडजोड होऊ शकत नाही या बाबतीत. अरविंद केजरीवालवर टीका केली म्हणून आपवाले चिडणार असेल, चिडा तुम्ही, पण शब्दाला शब्दानेच उत्तर द्यायला पाहिजे. गाण्याला उत्तर द्यायचं तर गाण्यानेच द्यायला पाहिजे. त्या पलीकडे तडजोड होणार नाही. मी कुणाल कामराचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, पाठीचा कणा आहे हे त्याने सिद्ध केल्याबद्दल. आणि जर तो मुंबईत आला तर मुंबईतले आमच्यासारखे जे नागरिक आहेत ते त्याच्या खांद्याला खांदा लावून उभे राहतील. 1990 त्या आधीपासून पहिला हल्ला माझ्यावर शिवसेनेचा 1978 साली झाला होता. मी साप्ताहिक दिनांकचा संपादक असताना मला ब्लेड मारून पाठ सगळी माझी फाडली होती आणि मी KEM हॉस्पिटलमध्ये होतो. तेव्हापासून ही लढाई चालू आहे, 1978पासून. म्हणजे किती वर्ष झाली बघा तुम्ही, 47 वर्ष झालेली आहे. ही लढाई आम्ही सोडणार नाही, कारण ही संविधान संरक्षणाची लढाई आहे. कुणाल कामरा ताठपणे उभा राहिला, त्यांनी सरकारला आव्हान दिलं, याच्याबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो. तुम्ही नागरिक म्हणून तुम्हाला आव्हान आहे माझं, तुम्ही सुद्धा स्वतःतला कुणाल कामरा जागवा. आपल्या प्रत्येकामध्ये कुणाल कामरा आहे, ज्याला सरकार त्रास देण्याचा प्रयत्न करतं. तुम्ही सुद्धा बोलायला लागा, तुम्ही सुद्धा सरकारवर टीका करा. आपल्याला जे पसंत नाही ते सभ्य भाषेत व्यक्त व्हा, बोलत राहा, लिहित राहा. हे स्वातंत्र्य आपल्याला भारतीय घटनेने दिलेलं आहे, जी घटना आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. आपण या भ्रष्ट राजकारण्यांचे गुलाम नाही हे लक्षात घ्या. यांच्याविरुद्ध संघर्ष करावा लागेल, तो आपण करणार आहोत हे लक्षात घ्या. आणि शेवटी कायद्याच्या चौकटीत आपला संघर्ष विजयी होणार याविषयी खात्री बाळगा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. फक्त या व्हिडिओच्या चोऱ्या करू नका कुणीही. त्यामध्ये माझं नुकसान आहे, तुमचं नुकसान आहे. मला कायदेशीर कंप्लेंट्स कराव्या लागतात, ते कृपया करू नका. पुन्हा एकदा सांगतोय, या व्हिडिओ बघा, त्यावर चर्चा करा, प्रतिक्रिया कळवा, सर्व करा, पण चोऱ्या करू नका. चोरी करणं मात्र बरोबर नाही. असो, आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.